सत्तावीस गावांमध्ये भेडसवणारी पाणी टंचाईची समस्या दूर करण्यासाठी अमृत योजना राबवली जात असून या योजनेच्या सुरू असलेल्या कामाची आज मनसेचे कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू पाटील यांनी पाहणी केली आहे डोंबिवली पूर्वेतील सागाव परिसरात सा पाण्याच्या टाकीचं बांधकाम सुरू असून या ठिकाणी आमदार राजू पाटील यांनी अधिकारी आणि मनसे पदाधिकारी यांच्यासह पाहणी केली आहे योजनेचं काम समाधानकारकरित्या सुरू असून लवकरच योजना कार्यान्वित होणार असल्यानं सत्तावीस गावातील पाणी समस्या निकाली निघणार असल्याचं पाटील यांनी सांगितलं सत्तावीस गावासाठी जी अमृत योजना आली आहे त्या योजनेची निविदा एकोणवीस सप्टेंबर दोन हजार एकोणवीस मध्ये काढण्यात आली होती दोन वर्षात हे काम पूर्ण होणं अपेक्षित होतं मात्र कोविडमुळे हा वेळ वाढवून देण्यात आला अनेक अडचणींमुळे काम पाहिजे तसं होत नव्हतं त्यामुळे वारंवार या कामाची पाहणी करत असून त्याचाच भाग म्हणून आज आमदार राजू पाटील यांनी या कामाची पाहणी केली बऱ्याच ठिकाणच्या टक्क्याचं काम ऐंशी ते नव्वद टक्के होत आलंय या टाक्यांपासून मेन लाईनला नेटवर्किंग पाहिजे त्यात काही अडचणी आहेत का याचा आढावा घेतला त्या कक्षा सोडवल्या जातील बघितलं गेलं एकंदरीत दीड वर्षांपूर्वी ज्या अडचणी होत्या त्या दूर झाल्या असून आता फक्त अंमलबजावणी आणि जोडणी या गोष्टी बाकी असून मार्च एप्रिल पर्यंत योजना कार्यान्वित होईल अशी आशा आमदार राजू पाटील यांनी व्यक्त केली सत्तावीस गावांसाठी जी अमृत योजना आलेली आहे जिचा जा टेंडर झाला होता एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस आणि अठ्ठेचाळीस महिने टाइम होता दोन वर्ष कोविडमुळे तो अजून वाढून दिलेला दोन हजार तेवीस पर्यंत तो अनेक अडचणी आल्या त्यामुळे काम पाहिजे तसं होत नव्हतं आणि वारंवार आम्ही याचा पाणी दौरा करत असतो त्यातलाच हा आजचा एक भाग आहे आणि त्या अनुषंगाने बऱ्याच ठिकाणच्या टाक्या बऱ्यापैकी ऐंशी नव्वद टक्के अशा होत आलेल्या आहेत त्या टाक्यांपासून मेन लाईनला जी नेटवर्किंग पाहिजे ती तिला काय अडचणी येत याचा आढावा घेतला त्या काय अडचणी असतील त्या सोड कशा सोडवल्या जातील हे बघितलं एकंदरीत असा जे एक साधारण दीड वर्षापूर्वी ज्या मोठ्या प्रमाणात अडचणी होत्या त्या सर्व निघून गेलेल्या आहेत आता फक्त इम्प्लिमेंट आणि हे कनेक्शन हा विषय राहिलेला आहे मला वाटतं मार्च एप्रिल पर्यंत म्हणजे ही योजना कार्यान्वित होण्यासारखी परिस्थिती दिसते सध्या आपल्या त्रास मला निवडून आल्यापासून होते तो काही विषय नाहीये परंतु ही जी स्पेशल अमृत योजनेबद्दल जे मी आज तुम्हाला बोलतोय की याचा डीपीआर बनवताना तुम्ही पहिला इथे टाकी कुठे टाकीपासून तुमची पाईपलाईन निघते मग ते नेटवर्किंग होते ना परंतु असा कुठला डीपीआर न बनवता सरसकट फक्त टेंडर काढायचं काम केलं गेलं होतं टाक्यांची लोकेशन फायनल नव्हते झाले जे झाले त्या जागा ताब्यात नव्हत्या त्यामुळे याचा एकीकडे नेटवर्किंगचं काम चालू असताना टाक्यांचं लोकेशन फायनल होत नव्हतं त्यामुळे अनेक अडचणी आल्या आणि अंदाज प्रकारे काम चालू होतं याचा आता तुम्ही बघाल की कोळेगावचा जो आमच्या जिथं ज्या तीन टॅपिंग आहे त्यातली एक टॅपिंग आमची कोळेगावात होती परंतु तो जो रस्ता आहे कोळेगावचा बायपास रस्ता तो घाई घाईत मी त्या ठिकाणी निधी दिला होता पण माझ्याकडनं होईल म्हणून घाई तो बिना टेंडर कॉन्क्रीटमध्ये करून टाकला परंतु अडचण अशी आली तिथे आता की तो रस्ता तोडून पाईप टाकू शकत नाही पुन्हा त्यामुळे साईडने घ्यायचे तर लाईटचे पोलमध्ये येतं मग त्यांना आम्ही आमदार निधी दिला तर तिथे गटाराची कामं नव्हती मग तिथे आता पालिकेतनं मी एक कोटी एक पंधरा लाख निधी पास करून घेतला अशा अनेक अडचणी आल्या काही मुद्दा म्हणून आल्या काही यांच्या डिसाळ का, नियोजना म्हणून आल्या परंतु एकंदरीत आता समाधानकारक अशी परिस्थिती दिसते आणि योजना कार्याने लवकरच होईल असं दिसतं